माऊलीचा हरिपाठ रोज नऊ वेळा पाच दिवस. काल मी अनवधानाने एकवीस वेळा म्हटलं, पण एकवीस वेळा म्हणण्याइतकी आपण दक्षिणा घेतलेली नाही आहे. तीनशे तेहतीस रुपयामध्ये आपण नऊ वेळा रोज हरिपाठ, एकवीस वेळा पसायदान आणि रामकृष्ण हरिमंत्र एक हजार आठ वेळा आणि ज्ञानेश्वरी वाचन मोफत, या सगळ्या गोष्टी करतोय. आणि माऊलीच्या आजच्या उपासनेचा दुसरा दिवस आणि आमची हनुमान चालिसेचा पहिला दिवस. आणि पहिल्या दिवशी आमची जी भागवतात नावं होती त्यांचीच नावं घेऊन आपण भाग ही हनुमान चालिसा कंटिन्यू करतोय. तुम्हाला आमच्या हा हनुमान चालिसा उपक्रमात सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही मला संपर्क करा. या रीलच्यावरती माझा नंबर असेल. रोज शंभर वेळा शं एकशे एक दिवस. मग तुम्ही अकरा दिवस घ्या, एकवीस दिवस घ्या, एकावन्न दिवस घ्या, एकशे एक दिवस घ्या, पण तुम्ही या हनुमान चालिसेचं महत्त्व अत्यंत आहे. आणि ते महत्त्व सांगायचं म्हणजे माझा नातवाला मी हनुमान चालिसा एका दिवसात एक हजार वेळा म्हणून मृत्यूच्या दाढेतून बाहेर आणलेलं आहे. हे सर्वांना माझ्या नातेवाईकांना माहिती आहे, माझ्या मुलीला, जावयांना याची कल्पना आहे. आणि सांगायचा हेतू बैठक किती, तर हनुमान चालिसा म्हणायला माझे जावई कामावर जाताना मी बसले होते आणि ते कामावरनं परत आले, म्हणजे ते काही दहा ते सहा नाही जात, ते रात्री साडेदहाला येतात. आणि सकाळी दहा ते रात्री साडेदहा, बारा तास मी हनुमान चालिसा म्हणत होते. आणि एक हे खरोखर मारुतीरायांनी करून घेतलं. आणि आज माझा नातू आज बालदिनाच्या दिवशी सुरुवात करायचा हेतूच हा की माझा हा बाल बाळकृष्ण माझा ह्या हनुमान चालिसेने तरला आहे. आणि एक मला जास्तीत जास्त लोकांसाठी हनुमान चालिसा आमच्या टीमला करायची आहे की त्यांच्या कुठलीही अडचण मारुतीराया चुटकीसरशी सोडवतो असं वचन आहे. आणि एक या मंगळवारपासून आपण सुंदरकांड नोकरीसाठी लोका नोकरी त्वरित पाहिजे त्या लोकांसाठी करत आहोत आणि त्यासाठी मंत्रसुद्धा करणार आहोत. तेव्हा जास्तीत जास्त जण आपल्या उपक्रमात जोडले जा असं मी आपणास विनंती करेन.